WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर जिल्हा भरारी पथकाकडून मोजे बुजवडे, तालुका चंदगड येथे गोवा मद्य वाहतुकीवर छापा टाकून वाहनासह एकूण रुपये 10,10,480 किमतीचा मुद्देमाल जप्त करत एकच आठवड्यात चंदगड तालुक्यातील ही तिसरी कारवाई. जिल्हा भरारी पथक कोल्हापूर या पथकास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार बुजवडे गावच्या हद्दीत आडकूर कानूर रस्त्याच्या बाजूला एका निर्जन स्थळी अवैध रीतीने एका चारचाकी काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून वाहतूक होणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. त्या अनुषंगाने निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक यांनी रात्रीच्या वेळी सदर ठिकाणी सापळा लावला असता मध्यरात्री एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ एका कच्च्या रस्त्याने असलेल्या दाट झाडीत दिसताक्षणीच भरारी पथकाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ छापा घातला व काळ्या रंगाची स्कॉर्पिओ रजिस्टर क्रमांक GA 01 R 9022 मिळून आली. सदर वाहनामध्ये पाठीमागील सीटवर गोवा राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्याच्या विक्रीस बंदी असलेले विदेशी मद्याने भरलेले एक विविध ब्रँडचे 750 मिली व 180 मिलीचे 59 बॉक्स मिळून आले. त्या ठिकाणी आजूबाजूस पाहणी केली असता कोणीच इसम मिळून आले नाहीत. सदर इसम हे अंधाराचा फायदा घेऊन जंगलामध्ये पसार झाले. आजूबाजूस चौकशी केली असता सदर वाहन व मुद्देमाल हा संशयित इसम शिवाजी गावडे व दशरथ सावंत यांचा असल्याचे समजते. सदर इसमास फरार घोषित करून सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास चालू आहे. पकडण्यात आलेल्या चारचाकी महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ रजिस्टर क्रमांक GA 01 R 9022 गाडीमध्ये असलेले विदेशी मद्य असे एकूण 534 लिटर इतके मद्य मिळून आले. वाहनासह जप्त मुद्देमालाची एकूण किंमत रुपये 10,10,480 इतकी असून निव्वळ मद्याची किंमत 3,60,480 इतकी आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक श्री गिरीश करचे करत आहेत.
सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर भरारी पथकाचे निरीक्षक श्री सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक गिरीश करचे, दुय्यम निरीक्षक अभयकुमार साबळे, जवान राजेंद्र कोळी, विशाल भोई, सचिन लोंढे, मारुती पोवार, जवान व वाहनचालक साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतला. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.